Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
नमस्कार. अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे. दिनांक 2/7/25 रोजी यातील जी फिर्यादी महिला पायी चालत जात असताना चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता. त्या अनुषंगाने या पोलीस स्टेशनचे प्रमुख किशोर शिंदे, API Kajari, Suryavanshi आणि सोनवणे हे कॉन्स्टेबल या तपासात होते. यामध्ये एकूण 2 गुन्ह्यांची उकल जी आहे ती करण्यात आलेली आहे. 15 ग्राम सोने आणि एक मोटरसायकल यात जप्त करण्यात आलेली आहे. सदरचे आरोपी जे आहेत ते PCRमध्ये आहेत. इझी मनी किंवा पटकन पैसे मिळावे या अनुषंगाने त्यांनी ती सोनसाखळी चोरून नेली होती. यात आणखी काही गुन्ह्यांची उकल होते का याविषयी अंबरनाथ पश्चिम तपास पथक जे आहे ते पुढील तपास करत आहे. आरोपी जे आहेत या अगोदर त्यांच्यावरती कुठलेही गुन्हे दाखल नाहीत आणि कुठेही हे कामाला जात नाहीत. हे पटकन पैसे मिळावे या अनुषंगाने त्यांनी ती चोरी केल्याचं निष्पन्न होतं. न्यायालयात हजर करून त्यांना 2 दिवस PCR भेटला होता. आणखी काय यामध्ये पुढील प्रोग्रेससाठी आणखी आम्ही PCR मागणार आहोत.